मी प्रथमतःच निवडून आल्यानंतर आपल्या तीनशे शहाण्णव्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आपल्या पोलादपूर तालुक्यातील कांगोरीगड येथे या पावन दिनी येण्याचा मान मला मिळाला, याचा मला अभिमान आहे. आणि हा क्षण केवळ आपल्या राजे छत्रपती शिवाजी महाराजांची पराक्रमाची आणि स्वाभिमानाची साक्ष देईल. आणि इथे आल्यानंतर मी या जनतेचं खरंच कौतुक जेवढं करावं तेवढं कमी आहे. जवळपास दीड ते दोन तास या गडावरती चढायला लागतात आणि जवळपास छोटी मुलं, माझ्या माता, बंधू आणि वृद्ध सगळी हे दीड ते दोन तास चढून इथं आलेले आहेत. तर आता माझी जबाबदारी निवडून आल्यानंतर फक्त एकच राहील. पहिलं तर मी एक आढावा घेईल की हा आपला जो कांगोरीगड किल्ला आहे तो कांगोरीगड किल्ला आपल्या पर्यटनाच्या कोणत्या श्रेणीमध्ये आहे. जर तो श्रेणीमध्ये नसेल तर माझा प्रयत्न असेल की तो पहिल्यांदा तो क श्रेणीमध्ये आणायचा आणि क श्रेणीमध्ये आणल्यानंतर त्याला डेव्हलपमेंटसाठी जो निधी लागणार आहे तो निधी जास्तीत जास्त इथं कसा येईल हा माझा पहिला प्रयत्न राहील. आणि त्याच्यानंतर जो दुसरा प्रयत्न आहे तो आहे तो रस्ता आणि इथे लाईट. तर रस्ता आणि लाईट इथे कशी येईल हे माझ्या पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये तो आणण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. आणि माझी जनतेबरोबर यांच्या जी आता चर्चा झाली त्यांची साथ आहेच आणि त्यांच्या साथ आणि सहकार्याने मला ते नक्कीच शक्य होईल. आता जसं मी तुम्हाला सांगितलं, जर पर्यटनाच्या कोणत्या श्रेणीमध्ये हा किल्ला आला तर नक्कीच तरुणांना मेन म्हणजे बरेच सारे कार्यक्रम ह्या किल्ल्यावरती होतात आणि त्या तरुणांना एकत्र करून ह्या गावातली जे लोक आहेत, जनता आहे, त्यांना बरोबर घेऊन त्या तरुणांना एकत्र करून सोशल मीडियाचा वापर करून जास्तीत जास्त तरुणांना इथे कसं आणायचं आणि कार्यक्रम कसे साजरे करायचे म्हणजे पूर्ण करा पूर्णत्वास न्यायचे, हा प्रयत्न आपण नक्कीच केला जाईल माझ्या माध्यमातून. आणि जसे कार्यक्रम होत जातील तसं नक्कीच हा किल्ला कुठेतरी लोकांच्या निदर्शनास येईल आणि सरकार ही याची दखल घेईल आणि येत्या पाच वर्षानंतर बऱ्यापैकी हा किल्ला सगळ्यांना माहीत असेल.